एकनाथ शिंदे यांच्यावर जे आहे ते मराठा समाजाने भरोसा टाकला होता, जास्तच्या निवडून येतील. परंतु माननीय जरांगे पाटील हे नेहमीच. जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, बऱ्याच जणांना वाटलं होतं की जरांगे फॅक्टरी आता संपलेली आहे, परत जरांगे फॅक्टर हे चालणार नाही. ज्या पद्धतीने लोकसभेत चाललं त्या पद्धतीने आता परत विधानसभेत चालणार नाही, अशा प्रकारची प्रत्येकाची भूमिका होती आणि ते काही प्रमाणात सत्य ठरलं. कारण तर बऱ्याच जणांना वाटत होतं की उद्धव गटाच्या म्हणजेच महाआघाडीच्या जागा ह्या जास्त निवडून येतील, अशा पद्धतीच्या बऱ्याच जणांच्या कमेंट होत्या आणि तशा प्रकारच्या भावना सुद्धा होत्या, परंतु तसं विधानसभेत दिसलं नाही. आता बऱ्याच जणांना वाटेल की जरांगे फॅक्टर हे चाललं नाही, जरांगे फॅक्टर कुठेतरी फेल पडलेले आहे, मराठ्यांनी जरांगे पाटील यांच्या पाठीमागे राहिले नाहीत, अशा प्रकारचं समीकरण आपल्याला दिसत होतं. परंतु आज जरांगे पाटील जे आहेत ते पंढरपूरच्या दिशेने रवाना झाले होते, तुळजापूरच्या दर्शनाला जाणार होते आणि त्या ठिकाणी परत जरांगे फॅक्टरी एकदा दिसलेली आहे. आता ज्या पद्धतीने विधानसभेत घडलं याच्या मागचं पार्श्वभूमी काय होती, नेमकं मराठ्याचं मतदान एकनाथ शिंदे यांच्या बाजूला का गेलं, त्याचबरोबर अजितदादा पवारांच्या बाजूला का गेलं आणि देवेंद्र फडणवीस यांच्या बाजूला का गेलं, याचाच आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. मी गणेश ठाकरे, लोकपरिवर्तन न्यूज या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर एक वेळ चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे बेल बटनवरती क्लिक करा आणि या साईडला एक थंबचं बटन दिसेल, याच्यावरती सुद्धा क्लिक करायला विसरू नका. तर मित्रांनो, चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. आता मित्रांनो, लोकसभेत भरघोस मतदान जे आहे ते उद्धव गटाला मिळालं, त्या ठिकाणी पराभव हा भोगावा लागला. बऱ्याच दिग्गज जागेवरच्या ज्या सीटा होत्या त्या पडल्या, जसं की पंकजा मुंडे असेल, या ठिकाणी सुद्धा ही महत्वाची एक जागा ओबीसी समाजासाठी होती आणि भाजपसाठी सुद्धा होती. त्या विधानसभेत लोकसभेत जे आहे ते जरांगे फॅक्टर चालला आणि त्या बाजूला जे उद्धव गटाच्या सीटा आहेत त्या प्रत्येक जागेवर आपल्याला पाहायला मिळाल्या, जसं की हिंगोली असेल, परभणी असेल, बऱ्याच जागेवरच्या सीटा ज्या आहेत त्या उद्धव गटाला चांगला याचा फायदा मिळाला. परंतु उद्धव गट म्हणजे शिवसेना गट असेल, महाआघाडीचा गट असेल, यांनी फारशी मदत जी आहे ती मराठा आरक्षणाच्या संदर्भात भूमिका घेतली नाही. त्यांनी काहीतरी भेटी दिल्या फक्त आणि त्या भेटीतून असे दाखवण्याचा प्रयत्न केला की मान्य जरांगे पाटील यांच्या आम्ही पाठीमागे आहोत. परंतु ज्यावेळेस विधानसभेत किंवा चर्चा करायची असेल, लोकसभेत चर्चा करायची असेल, मराठा आरक्षणाचा मुद्दा मांडायचा असेल, त्यावेळेस फक्त मात्र यांनी कोणत्याच प्रकारची भूमिका घेतली नाही, ते गप राहिले.
आणि ज्या पद्धतीने परत जरांगे पाटील यांच्या माध्यमातून विधानसभेची तयारी सुरू झाली होती, काही फारसं समीकरण जोडल्या गेलं नाही, त्या कारणाने जरांगे पाटील यांनी माघार घेतली. आता परत वाटलं की उद्धव गटाला जे आहे ते महाआघाडीला वाटलं की परत एकदा विधानसभेत आपलाच फायदा होईल आणि आपल्या सीटा परत एकदा जास्तच्या निवडून येतील. परंतु माननीय जरांगे पाटील हे नेहमीच सांगत होते, यांनीही आपल्यासाठी काही केलं नाही आणि त्यांनीही आपल्यासाठी काही केलं नाही, म्हणजेच महाआघाडीने आपल्यासाठी काही केलं नाही आणि महायुतीने सुद्धा आपल्यासाठी काही केलं नाही. ज्यांना पाडायचं त्यांना सुपडा साफ असं होईल अशा पद्धतीने पाडा. आता एकंदरीत मराठा समाज जो आहे तो ज्या पद्धतीने महाआघाडीने कोणत्याच प्रकारचं सहकार्य केलं नाही त्यावरती नाराज हा मोठ्या प्रमाणात होता. आता माननीय जरांगे पाटील यांच्या माध्यमातून सांगितल्याप्रमाणे कोणालाही पाडायचं आणि कोणालाही निवडून आणायची अशा प्रकारची भूमिका होती. आणि त्याच पद्धतीने एकनाथ शिंदे यांच्यावर जे आहे ते मराठा समाजाने भरोसा टाकला होता. सुरुवातीला सुद्धा एकनाथ शिंदे यांच्या विरोधात माननीय जरांगे पाटील एकही शब्द बोलले नव्हते. त्या कारणाने कुठेतरी वाटलं की मराठ्यांना एकनाथ शिंदे हे मराठ्याचे कैवारी आहेत, ते कुठेतरी मराठ्यांना साथ देतील. त्या पद्धतीने मराठा समाजाने एकनाथ शिंदेच्या भरपूर काही जागा निवडून आणलेल्या आहेत, म्हणजे जास्तच्या जागा ह्या महायुतीला मिळालेल्या आहेत. भाजपमध्ये असेल त्यांना सुद्धा मिळाल्या. त्याचबरोबर राष्ट्रवादी म्हणजे शरद पवार गट असेल यांना थोड्या काही प्रमाणात जागा मिळाल्या, परंतु सरकार जे आहे ते स्थापन होण्याकरता स्पष्ट बहुमत असं भाजपला मिळालेलं आहे. म्हणजे अजितदादा पवारच्या जागा निवडून आल्या, एकनाथ शिंदे यांच्या जागा निवडून आल्या, त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस यांच्या जागा निवडून आल्या. आणि त्या पद्धतीने कुठेतरी वाटलं की मराठा समाजाला की परत एकदा एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री होतील आणि मराठ्याचे जे मार्ग आहेत, जे आरक्षणाचा मार्ग आहे ते कुठेतरी मार्गी लागेल, ज्या केसेस आहेत त्या कुठेतरी मार्गी लागतील. त्या कारणाने एकनाथ शिंदे यांच्यावर मराठा समाजाने भरोसा टाकलेला आहे. त्याचबरोबर माननीय जरांगे पाटील यांनी सुद्धा एकनाथ शिंदे यांच्यावर भरोसा टाकलेला आहे. आता आज पाहतो आपण की विधानसभा झालेली आहे, बऱ्याच काही घडामोडी झालेल्या आहेत, जातीपातीचं राजकारण असेल, तोडाफोडीचं राजकारण असेल, हे सगळं काही घडलेलं आहे. परंतु आज माननीय जरांगे पाटील हे तुळजापूरच्या दिशेने रवाना झाले होते. विठ्ठलाचं दर्शन घेण्याकरता, तुळजाभवानीचं दर्शन घेण्याकरता हे रवाना झाले होते. ज्या पद्धतीने जरांगे फॅक्टर हे कमकुवत झालेले अशा प्रकारच्या लोकांच्या भावना होत्या, परंतु मला तरी आजचं या दृश्याच्या माध्यमातून दिसलं नाही. जरांगे पाटील यांच्या पाठीमागे ज्या पद्धतीने मुंबईला मराठा म्हणजे जरांगे पाटील आणि मराठा समाज निघाला होता, त्या ठिकाणी जशा पद्धतीचे स्वागत होत होतं गावगावात, ज्या टायमाला सकाळचा जो टाइम आहे तो भेटण्याचा, तिथं कुठेतरी 2 किंवा 3 वाजत होते दुपारचे. 2च्या टायमाचा कार्यक्रम रातच्या 6 वाजता 10 वाजता अशा प्रकारे कार्यक्रम होत होता. संध्याकाळचा कार्यक्रम 6चा सकाळच्या 10 4 4:30 वाजतापर्यंत होत होता. अशा परिस्थितीचं आजचं दृश्य या ठिकाणी दिसलेलं आहे. म्हणजे तुळजापूर असेल, त्याचबरोबर विठ्ठलाच्या दर्शन घेण्याकरता जरांगे पाटील हे रवाना झाले होते. जेसीबीच्या माध्यमातून पुलाचं उधळण करण्यात आलेले आहे आणि मान्य जरांगे पाटील यांचं स्वागत करण्यात आलेलं आहे. ज्यापर्यंत जो कार्यक्रम सकाळचा होता तो कदाचित दुपारी 3 वाजता 2 वाजता अशा प्रकारचा कार्यक्रम झाला, परंतु जनता त्या ठिकाणी मराठा समाज जो आहे तो बाजूला हटलेला नाही. मान्य जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी त्या ठिकाणी सज्ज राहिलेला होता. आता मित्रांनो, जरांगे फॅक्टरी परत झालेलं कमी झालेलं नाही, कारण तर मराठा समाजाचा आजही भरोसा आहे माननीय जरांगे पाटील यांच्यावर. कारण तर कितीतरी कुणबी नोंदी शोधण्याचं काम माननीय जरांगे पाटील यांच्या माध्यमातून करण्यात आलं होतं आणि त्याच पद्धतीने बरेच लोक, बराच मराठा समाजाचे मुलं हे नोकरीवर लागलेले आहेत. हे उपकार कधीच विसरणारे नाहीत. बऱ्याच जागेवर आत्महत्या झालेली आहे आणि माननीय जरांगे पाटील यांनी धावती भेट घेतलेली आहे, म्हणजे त्यांचे संगोपन किंवा त्यांच्या एक सांत्वन करण्याचा प्रयत्न माननीय जरांगे पाटील यांच्या माध्यमातून करण्यात आला होता. असा नेता परत मराठा समाजाला मिळणार नाही अशा प्रकारची भूमिका माननीय जरांगे पाटीलांच्या संदर्भात या जनतेची आहे. आणि नक्कीच आज ज्या प्रकारचं दृश्य आपल्याला दिसलेलं आहे त्याच पद्धतीचं माननीय जरांगे पाटील यांच्या माध्यमातून जे उपोषण होणार आहे त्याच पद्धतीने परत आपल्याला त्या ठिकाणी जनता त्या ठिकाणी दिसेल. नक्कीच तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये सांगा. माननीय जरांगे पाटील यांच्या पाठीमागे मराठा समाज आहे का नाही, कुठंतरी इफेक्ट झाला का, का जनता माननीय जरांगे पाटील यांच्या बाजूला गेलेले, तुम्हाला काय वाटते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय.